Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. बाहेरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट असा वडा बनवणार आहोत आणि ही रेसिपी एकदम कमी साहित्यात आणि झटपट अशी बनवणार आहोत. तर चला बघूया. साबुदाणे मी 2 तास छान भिजवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता मोकळा मोकळा दाणा झाला आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला मिरचीची पेस्ट टाकायची आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढे तुम्ही पेस्ट ॲड करू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला उकडून कापून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे छान आपल्याला आता मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण हातानेच मिक्स करून घेणार आहोत. छान मिक्स मिक्स करून घेणार आहोत. आता आपण भाकरीचं पीठ ज्याप्रमाणे मळतो तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे छान गोळे होतात आणि बाइंडिंग छान येते. आता आपल्याला छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. थोडेसे आपल्याला हे चपटे बनवून घ्यायचे आहेत, कारण आतून पण मस्त शिजतात. तुम्ही बघू शकतात मस्त सर्व गोळे बनवून झाले आहेत. छान गोळे बनवून झाले आहेत आपले. एका कढईमध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये साबुदाणा वडा टाकायचा आहे.
आपल्याला हे खूप वेळा अलटीपलटी करायचं नाही, कारण वडा शिजल्यावर आपोआप तेलामध्ये तरंगणार आहे. तुम्ही बघू शकता, आता आपण पलटून घेणार आहोत. छान आपण वडा शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे आणि आपला वडा बनवून झाला आहे. अशाच प्रकारे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान आपण तळून घेणार आहोत वडे. मस्त रंग आला आहे वड्यांना. अशाच प्रकारे सर्व वडे आपले बनवून झाले आहेत. हे वडे तुम्ही दह्यासोबत खा किंवा चटणीसोबत खा, जबरदस्त लागतात. आणि माझी रेसिपी जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.